मंडळी, आमच्या मम्मीने म्हणजे माझ्या सासूने इडली बनवली आहे, पण स्पेशालिटी ही आहे की तिने खूप वेगवेगळ्या चटण्या बनवल्या आहेत. त्या बघूया चला. मम्मी, काय बनवलंय?
इडली बनवली.
इडली बनते आणि स्पेशल काय केलंय तू?
स्पेशल टमाटरची चटणी. ही टमाटरची चटणी आहे.
फक्त टमाटर?
हा, फक्त टमाटर.
आणि
ही टमाटर आणि खोबरा.
अरे बापरे!
आणि ही सीप खोबऱ्याची.
म्हणजे तीन चटण्या खायच्या एका इडली सोबत.
स्पेशल. हा.
मग आपण एक काम करूया, इडलीला पण आयटम दोन्ही आहे, इडली मसाला, इडली फ्राय है ना?
हा, इडली फ्राय बी करू शकता, असं काही नाहीये. तिन्ही आयटम आहे आपल्याकडे.
तर मंडळी, तुम्हीही असे ट्राय करू शकता वेगवेगळ्या तीन चटण्या इडली सोबत. इडली आमची बनते, ही आमच्या मम्मीची कमाल आहे.
पण खास काश्मीरी मिरची, स- डेगी मिरची असते ना, ती टाकून बनवा, मस्त लागणार.
काश्मीरला जायचं मिरची आणायला मग.
ती छान लागेल. काश्मीरी मिरची आणि लसूण टाकून बनवा, मग ती तिन्ही तिन्ही चटणी छान वाटणार.
छान छान वाटणार आणि चवीला कशा लागणार?
खूप छान, खूप चांगली.
खूप छान, खूप छान. तर मंडळी, ही आमची आहे मम्मी, म्हणजेच माझी सासू, आणि हिने आता हे बनवले. आता मी हे खाणार आहे आणि मज्जा करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला
विसरू नका.